बातमी आहे पिंपरी चिंचवड शहरात साजरी झालेल्या हिंदुकुल सूर्य महाराणा प्रताप यांच्या 483व्या जयंतीची. सोमवार दिनांक 23 मे 2023 रोजी संपूर्ण देशभरात हिंदुकुल सूर्य महाराणा प्रताप यांची तिथीनुसार जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. त्यानिमित्ताने पिंपरी चिंचवड शहरात राजपूत समाज संघटन व पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने महाराणा प्रताप यांची 483वी जयंती मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. निगडी येथील शूरवीर महाराणा प्रताप पुतळ्यास मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून जयंती निमित्ताने जन्मभूमी कुंभलगड व शौर्यभूमी हल्दीघाट येथील पवित्र मातीच्या मंगल कलशाचे पूजन व महाराष्ट्रातील 23 जिल्ह्यातील राजपूत संघटनेच्या प्रतिनिधींना मंगल कलश वाटपचे कार्यक्रम, भव्य रक्तदान शिबिर, मान्यवर सत्कार सोहळा तसेच महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांचे जतन व संवर्धन करण्यासाठी सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान या संस्थेस आवश्यक असलेल्या साहित्य वाटपाचे कार्यक्रम देखील पार पडले. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे पृथ्वीराज थिएटरतर्फे सुरेल संगीताचा कार्यक्रम देखील घेण्यात आला. या कार्यक्रमावेळी उपजिल्हाधिकारी राजेंद्र जाधव, अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, किरण गायकवाड, सतीश इंगळे, माजी नगरसेवक सचिन चिखले, माजी नगरसेवक प्रवीण भालेकर, माजी नगरसेवक सचिन सानप, प्रभाग अधिकारी सीताराम बुवारे, आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक atulpardeshi, राजपूत समाज संघटना अध्यक्ष शिवकुमार बैस, माजी नगरसेविका सुमन पवळे इत्यादी मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित होते. पाहुयात.
जो सूरज से प्राप्त हो उसे ताप कहते हैं और जो हमें जन्म दे उसे बाप कहते हैं. जो सूरज से प्राप्त हो उसे ताप कहते हैं और जो हमें जन्म दे उसे बाप कहते हैं. और जो मुगलों से कभी न हारे उसे शूरवीर महाराणा प्रताप कहते हैं. और जो मुगलों से कभी न हारे उसे शूरवीर महाराणा प्रताप कहते हैं.
भारताची होता शान, राजपुतांचा तो अभिमान, मरून गेला मिटून गेला, नाही त्यानं झुकवली मान, नाही त्यानं झुकवली मान. पाहून ज्याची अपार कीर्ती अकबरने ही जोडिले हा हिंदू जनांचा बाणा माझा प्रताप सिंग महाराणा, हिंदू जनांचा बाणा माझा प्रताप सिंग महाराणा. मेवाडवरती राज्य जमवण्या आला होता अकबर, पाहून कणखर रूप रणाचा झाला तोही थरथर, भक्कम ज्याचा बाणा माझा प्रताप सिंग महाराणा, हिंदू जनांचा बाणा माझा प्रताप सिंग महाराणा.
ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का, इस देश का यारो, इस देश का यारो क्या कहना, ये देश है दुनिया का गहना. यह चौड़ी छाती वीरों की, यह भोली शक्लें हीरो की, यह गाते हैं रांझे, यह गाते हैं रांझे मस्ती में, मस्ती में झूमे बस्ती में.